श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. त्रिपुरारी पौर्णिमा हा कार्तिक पौर्णिमेला साजरा केला जातो. हा दिवस भगवान शंकराच्या त्रिपुरासुराच्या वधाच्या विजयाचा दिवस म्हणून ओळखला जातो. या दिवशी घरात, देवळात, नद्यांमध्ये दिव्यांची आरस केली जाते. या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला. त्रिपुरासूर त्रिपुरासह आकाशात फिरत होता म्हणून शंकराने त्याचा वध केला. या दिवसाला त्रिपुरारी पौर्णिमा असे देखील म्हणतात आणि या दिवशी लोक दिव्यांची आरास करून आणि त्रिपुरवात लावून उत्सव साजरा करतात. याला देवदिवाळी देखील म्हणतात. त्रिपुरारी पौर्णिमा या दिवशी शिवमंदिरात विशेषतः दिव्यांची आरस लावली जाते. उंच खांबावर असलेल्या दिव्यांची वात या ठिकाणी लावली जाते आणि एकादशीपासून सुरू झालेले तुळशी विवाह करण्याचा हा शेवटचा दिवस त्रिपुरारी पौर्णिमा. भारतीय संस्कृती आणि परंपरेमध्ये कार्तिक महिन्याचे विशेष आणि वेगळे महत्त्व आहे, म्हणून कार्तिक महिन्यात येणारी पौर्णिमा ही खास असते. कार्तिक पौर्णिमा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून देखील या पौर्णिमेला म्हटले जाते. आता या पौर्णिमेला तुम्हाला 750 वाती या प्रज्वलित करायच्या आहे. त्रिपुरारी पौर्णिमेला 750 त्रिपुर वातींच्या प्रज्वलनाशी दोन गोष्टी संबंधित आहे. एक म्हणजे भगवान शंकरांनी त्रिपुरासूर राक्षसाचा वध केल्याचा आनंद साजरा करायचा आहे, त्यासाठी आपण 750 त्रिपुरवातीचे हवन करतो आणि दुसरे म्हणजे हा दिवस देवदिवाळी म्हणून देखील ओळखला जातो. पौराणिक कथेनुसार भगवान शंकराने त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि ज्याच्या 3 पुरण्या जाळून टाकल्या होत्या, याच विजयाचे प्रतीक म्हणून हा दिवस आपण साजरा करतो. 750 त्रिपुरवाती, त्रिपुर राक्षस 3 पुरण्यांचे प्रतीक असल्याने 750 त्रिपुरवातींचे हवन करणे हे त्या राक्षसाच्या अंताचे आणि विजयाचे प्रतीक मानले जाते. या पौर्णिमेला देवदिवाळी असे देखील म्हणतात, कारण या दिवशी त्रिपुर राक्षसाचा वध झाल्यामुळे देवांचा आनंद साजरा करण्यात आला. देवांना आनंद साजरा करण्यासाठी त्यांनी ह्या त्रिपुरारी पौर्णिमेला देवदिवाळी देखील म्हणतात. त्रिपुरारी पौर्णिमेला दीपदान करण्याचे महत्त्व आहे अज्ञानाकडून ज्ञानाकडे, कारण अज्ञानाकडून ज्ञानाकडे आणि अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याचे प्रतीक म्हणून आपण दीपदान करतो. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, दानधर्म करणे आणि उपवास करणे यांसारखे धार्मिक परंपराचे पालन केले जाते आणि त्रिपुरारी पौर्णिमा अशा पद्धतीने आपण साजरी करतो. देवदिवाळी देखील या पौर्णिमेला म्हणतात आणि एकादशीपासून जी सुरू झालेला तुलसी विवाह प्रारंभ असतो तो या दिवशीच समाप्त, म्हणजे शेवटचा दिवस असतो तुलसी विवाह करण्याचा. तर त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी अवश्य तुम्ही आपल्या आजूबाजूच्या मंदिरात, घरातील देव्हाऱ्यावर, तसेच घराच्या अवतीभोवती आजूबाजूच्या मंदिरात जावा, नदी असेल तर नदीच्या ठिकाणी जावा आणि तिथे नक्की दीपदान करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.